या निवडणुकीत मला मत द्यायचं होतं, पण माझ्या मनात एकच प्रश्न होता, कुणाला द्यायचं आणि का द्यायचं? मी माझ्या आईकडे विचारलं. ती एक साधी शिक्षिका आहे, पण तिचे शब्द मला फार मोठे शिकवून गेले. ती म्हणाली, "बाळा, नेता निवडायचा तर त्याचं काम बघ, रंग, धर्म, पार्टी नको बघू, फक्त काम पाहा." मग मी आठवलं, आमच्या शाळेची छप्पर अजूनही गळतंय, हॉस्पिटलमध्ये अजूनही डॉक्टर कमी आणि रस्ते तर अजूनही खड्ड्यात. हे सगळं बदलायचं असेल तर मत योग्य व्यक्तीला द्यायला हवं. मग मी निर्णय घेतला, यावेळी मी नारे देणाऱ्याला नाही, काम करणाऱ्याला निवडणार. कारण एकच, MLA म्हणजे फक्त एक नेता नाही, तो माझ्या भागाचा प्रतिनिधी आहे आणि त्याच्याच हातात माझं भविष्य. म्हणूनच मी माझं मत दिलं, विचार करून आणि जबाबदारीने. आणि आता तुला सांगतोय, मत दे, पण विचार करून दे, कारण तुझं एक मत 5 वर्षाचं भविष्य ठरवते. तुमचं मत फक्त कर्तव्य नाही, ती एक ताकद आहे. या ताकदीला योग्य वापर देण्यासाठी Kathakramenला नक्की फॉलो करा.